नमस्कार, राम राम मंडळी. तर बघा आता आपली पाठीमागं दिसते ना तुम्हाला तर ज्वारी. तुम्ही म्हणत असताना खूप छान आली ज्वारी, पण अशी तशीच नाही आलेली, कारण त्याला तेवढी मेहनत पण लावलेली असते. कारण पेरल्यापासून तुम्ही पण बघत असता किती मेहनत घेतलेली असती आम्ही शेतकऱ्यांना, तेव्हा तुम्हाला चांगली वाटायली असेल. तर आता त्याला कणसं यायला लागल्यात, तुम्हाला बघायची कणसं आलेली. तर बघा या कणसं आली आमचे, हुरड्यात यायले आता एक 15 दिवसानं हुरडा तयार होते. आणि महत्त्वाचं म्हणजे डुकरं लय खायला लागले तर, आणि पाखरं ना आता जास्त म्हणलं तर पाखरं खायला लागलेत. तरी असं पाठीमागं तुम्हाला बाटली दिसते ना, ती आरसा आणि बाटली टंग टंग वाजती घंटी, त्यामुळं चिमण्या आणि डुकरं जास्त येत नाही तर खायला, म्हणून लावलेली आपण चौकून. आणि आता पाणी द्यायला चालू आहे. पाणी पण दिलं ना की आता पडायली ज्वारी खाली, लोळायली नुसती. मग एवढी ज्वारी पडली ना की इतकं त्याला काढताना परेशान होतंय ना, उरकतच नाही ज्वारी काढायला, पडलेली सगळी आडवी तिडवी झालेली. तर बघताना तुम्ही आता इथं काय व्हायलंय, ह्या झाडावर बसून बसून चिमण्या खायला लागल्यात सगळं पाखरं नुसती. तर खाऊ द्या त्या पाखराने तर कुठं जावं. हे काय हो का, अशी कणसं आले तर एकदम छान ज्वारी असते. एवढं पिकवावं लागतं, एवढं कष्टाने करावं लागतंय. आणि गिरायक मागताना 20 रुपये किलो ज्वारी मागतंय, ते तुम्हाला तरी पटतंय का हे सांगा मला. बघा एवढं कष्ट करून करून, एवढं झटून झटून आता बघा हे उन्हाळ्यात दगडं येतायचे, त्यातली दगडं लय आहेत ह्या रानात. तर ह्या उन्हाळ्यात आता ज्वारी निघली ना की दगडं याचण्याचं काम चालू करायचे. हे बघा ज्वारी इकडून खूप हे व्हायलं. तर इथं कुठं कुठं पाणी कमी पडेल असं पिवळी पडायली थोडं. ठीक आहे बघा, नाहीतर चांगली आली. चांगले म्हणजे झटल्यावर स्वतः आपण रानात शेतात राबल्यावर स्वतः कष्ट केल्यावर कुठंच कमी पडत नाही, एवढं मात्र तर खरं ठीक आहे. बघा लय दगड आहेत आमच्या रानात ह्या. आणि तिकडचं दिले झाले हो का दगड, किती दगड आहेत हे का. यावेळेस येथूनच काढायचे सगळे. हे बघा किती छान आली आता बरोबर. चला कोण कोण येणार हुरडा खायला आमच्या ज्वारीचा. एकदम आम तसली मालदांडी ज्वारी एकदम भारी, सगळ्यात पांढरं शुभ्र भाकरी होते आता. आणि बघा आता हुरड्यातच येते. आता पुन्हा काढायला एवढी पाण्याची ज्वारी उपटून काढावं लागते, हाताला नुसते फोडणं फोड येते, तुम्हाला दिसेनच आता ज्वारी काढताना फसतोर आणि भर मळायच्यापर्यंत तुम्हाला कळेल कसं असतं हे ज्वारीचं कष्ट. आणि मार्केटला बाजारात गेल्यावर तर बघत असताना कशी मागते ते विकायला गेल्यावर. तर असं आहे बघा, नुसतं कुठं नाही ना कुठं कुठं म्हणजे त्या शेतकऱ्याची की उदयच करीत नाही तर कुणी. शेतकरी किती कष्ट करीत असन, किती राबत असन, त्याला माल योग्य मालाला भाव तरी द्यावं, पण असं कुणाला किव येत नाही. त्यांना काय करायचं, त्यांना काय घेणं देणं आहे. बाकीचं काय नका का, फक्त आमच्या मालाला उगं थोडं तरी वाढवून भाव द्यायला पाहिजे ना, तेव्हा मग आम्हाला पण थोडं बरं वाटते. आम्ही एवढं झटलेलं असतो, कष्ट केलेलं असतं ह्याला.
बघा इकडून जास्त आले तर कणसं ह्याला. आता हे कशी हिरवीगार दिसते ना, हिरवीगार दिसणारच ना, कारण रस्तारे दारी धरलेली असते ती, रात्रात लाईट असते आणि रात्रीची लाईट म्हणून उपयोग नाही नुसतं. 5-5 मिनिटाला मोटर बंद होत असते, तर 5-5 मिनिटाला त्या हिरीवर बोरवर जावं लागते बंद चालू करायला. अंधारा इंधाराचं दार धरावं लागते, गारव्याचं गुरव्याचं, गारवा म्हणायचं नाही काय म्हणायचं नाही. तिकडं घर सोडायचं आणि इथंच झोपायचं येऊन, इथंच दारं धरायचं, डुकरं इथंच राखायची, इथंच बसायचं. आता पाखरं राखायची दिवसा दिवस, सकाळ सकाळ पाखरं राखायची, संध्याकाळी दारं धरायचं. तर बघा इथं म्हणजे डुकरासाठी आमच्या पप्पांनी तिथं झोपायला येत होते. इथं काही का बाज पण आणून मांडली इथंच, हे काही बाज पण <laughs> आणून मांडली इथंच, कारण डुकरच तेवढी परेशान करते ते. कोणतं बी असं कष्टाशिवाय नाही हो, सोपं नाही शेती करणं म्हणजे, तरी काय सोपी गोष्ट वाटत नाही, एवढं दिसतंय असं पण हे होत नाही ना. आता माझ्या डोक्याला लागायली ज्वारी, नाही का, एवढी आली ज्वारी इथवर. तर आणि थोडी उंच उंच जाती, आणि एक महिना दीड महिना तर जातं ह्याला काढायला चांगली, याला महिन्यातच येते म्हणायचं. 15 दिवस हुरडा व्हायला लागते आणि पुन्हा थोडी थोडी हलकं रान असल्यामुळे लगेच काढायला येते ज्वारी, वाळती लगेच. तर असे बघा कशी वाटली ज्वारी पण आमची नक्की सांगा. आणि फक्त मला वाटतं एवढं सरकारनं एवढीच विनंती करावी की बाकीचं आम्हाला काय महागत पण नाही, तर आम्हाला काही देणं घेणं पण नसते, काही नसते. फक्त मालाला तेवढा योग्य भाव द्यावं थोडं, एवढंच शेतकऱ्याची अपेक्षा असते, बाकीचं काही नाही. आणि कुणाच्या विश्वासावर पण शेतकरी जगत नाही आहे आणि कुणाची गरज पण नाही शेतकऱ्याला जगण्याची. फक्त थोडा तरी माल वाढवून द्यावं, कारण आम्ही पिकवणारे, आम्ही एवढी कष्ट करणारे, आम्ही मार्केट पोहोच करणारे, आणि ते हक्कसुद्धा आम्हाला नाही की आम्ही त्या मालाचा भाव ठरवू शकतो, एवढासुद्धा हक्क नाही आम्हाला. पण आम्हाला काय वाटतं, हे शेतकऱ्यांना आहे का ना सगळ्यांना मिळून आहे का नाही काहीतरी विचार करायला पाहिजे की मालाला चांगला योग्य भाव दिला ना तरच काढायचा माल विकायला, नाही तर घरात पडून राहिला तरी चालेल, पण भावच चांगला भेटला पाहिजे तरच काढायचा, नाही तर काढायचंच नाही. बघू कशी भाव देत नाही ती, काय उपाशी राहते का, उपाशी मारायचं आहे काय त्यांनी, खात्यानंच ना आणून तरी. एवढा पैसा असला तरी पैसा खाऊ शकणार नाही तुम्ही, हे आम्ही पिकवलेली भाकरच खाणार आहेत ना. पैसा किती असला तरी काय नोटा फिटा खात नाही, तुम्हाला 2-3 टाईम भाकरीच खायची ना. त्यामुळे दुसऱ्याचा पण विचार करत जावा. आमची पण लेकरं बाळ असते तर आम्हाला पण जीव आहे, आम्ही पण कष्ट पाणी करतो, मग आम्हाला एवढा पण हक्क नाही आम्ही पिकवून आमच्या भावाला सुद्धा माल देत नाहीत, भाव देत नाही तर म्हणल्यावर एवढा बी हक्क नाही. काय हे कुठं चाललंय जग, हे कुठं चालली दुनिया.
बघा हे अशी कणसं आहे त्याला का. चला तर बघा मंडळी, नक्की तुम्हाला चांगला व्हिडिओ वाटला, खरं वाटलं तर काय चुकलं असलं तरी बी सॉरी, माफ करा. कारण जे आम्हाला योग्य वाटतं ते मी बोलत असते. कारण काही गोष्टीवर बी बोलता येत नाही आहे, म्हणून मी पण <laughs> लय आकडते घेत असते. पण खूप वाईट वाटतं असा विचार केल्यावर. तरी पण बघा तुमचं म्हणणं काय आहे ते सगळ्यांना शेतकऱ्यांना सुद्धा विचार करायच पाहिजे की मालाला योग्य भाव दिला तरच काढायचा, नाही तर विकायचंच नाही, पडून राहिला तरी चालेल. पण बघा हे किती कष्ट करावं लागतं. या म्हणावं फक्त एक दिवस इथं दारं धरून बघा आणि एक दिवस इथं खुरपून आणि रानातली कष्ट करून दावा म्हणावं, तुमच्याच्यानं करणं होते का तासभर बघा. आम्ही रातना दिवस झटतो तिथं. तर तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर ते मला नक्की सांगा. आणि नवीन असताना त्यांना पण सबस्क्रायबर करा आणि लाईक करी जावा आणि शेअर करी जावा. चला तर बाय मंडळी.